निवडणूक आहे या ठिकाणी आपल्याला देश घडवायचा आहे देश कोणाच्या हातात द्यायचा आपण विचार करण्याची गोष्ट या ठिकाणी आहे त्यामुळं आदरणीय नरेंद्र भाईजी मोदी मी खूप काही हो या ठिकाणी बोलणार नाही परंतु गेल्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी होत असलेल्या या राजकारभारामध्ये आपण लहानातल्या लहान मुलाला कळतय दहा वर्षाच्या अगोदर सोलापूरपासून दिल्लीपर्यंत बॉम्ब फुटत होते का फुटत होते कारण त्यामध्ये जी जातन्य शक्ती ना आम्हाला जातीवादी पक्ष म्हणून हे लोक नावं ठेवतात परंतु खरे जातीवादी ते काँग्रेसवाल्याच आहेत काल या ठिकाणी एक त्यांची काय तर बैठक झाली किंवा ते का जेवणावर झालं त्या ठिकाणी बोलण्यात आलं मी बापूंसोबत गेलो कारण मी मला गावासाठी पाणी आणायचं अहो तुम्ही नाही आला असता तरी बापूंनी गावासाठी पाणी आणलंच असतं तुमची काय गरज नव्हती उलट तुम्ही आमच्यात आल्यामुळं आमचं नुकसान झालं आमचं सरपंच सीट तुमच्यामुळं पडलं तुम्ही आला नसता तर काही फरक पडला नसतं परंतु आज या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो तुम्ही आलात ते आमचं नुकसान होतं तुम्ही गेलात त्याच फायदा आमचा नुकसान काही झालेलं नाहीये आणि शिंदे साहेबांच्या बद्दल मी बोलण्यावर मोठा नाही परंतु साहेब तुम्हाला या दक्षिण सोलापूर तालुक्यानी मुख्यमंत्री केलं त्यावेळी मंद्रुपच्या मेन रोडचं उद्घाटन तुम्ही केलं त्याचं फरशी उद्घाटन आज पण व्यसित आहे मेन रोड काय तुमच्या आतनं झालं नाही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या गावचा मेन रोड करू शकत नाही परंतु आज आपण पाहतोय सोलापूर विजापूर असेल सोलापूर अक्कलकोट असेल सोलापूर मंगळवाडा असेल सर्व महामार्ग कुणी केले असेल तर या मोदी सरकारने आहे आणि आमच्या आदरणीय ताईसाहेब साहेब बोलतात भाजपानी काय केलं भाजपाने काय केलं म्हणजे तुम्ही पंधरा वर्षाच्या मध्यचे आमदार आहात तिथं काय तुम्ही केला तुम्ही जर काम केलं असता तर तुमच्या मातोश्री पडल्या नसता किंवा तुमचे वडील पडले नसते तुम्ही काम केलं असता तर तुमचा पराभव झालाच नसता तुम्ही काम न केल्यामुळेच लोकांनी तुम्हाला नाकारलाय आज म्हणते आम्ही ते हे करू विमानतळ आणू हे मी मला वाटतं माझं वय होतं तेव्हापासून विमानतळाची व्याख्या मी ऐकत आलो आहे आणि मित्रांनो ही जी भूलताप आहे कोणावर विश्वास ठेवू नका आपण राम भाऊ सातपुते आपला उमेदवार आहे असं समजू नका आपले उमेदवार नरेंद्र मोदी साहेब आहेत आपल्याला देशासाठी मतदान करायचं आहे कुठल्या एका खासदारासाठी मतदान करायचं नाही आहे गेल्या आठ दिवसापलीकडकडं कर्नाटकमध्ये जो विषय झाला त्याकरणी आमच्या भगिनी हिरेवडताईंचं ज्या ठिकाणी खून करण्यात आलं त्यामध्ये काय झालं सर्व त्या ठिकाणी का काँग्रेसचं सरकार असताना काँग्रेसचे मुख्यमंत्र्यांना म्हणते त्यांचं स्टेटमेंट आहे का ते चुकून त्यांचं वैयक्तिक दोषी म्हणून अरे काँग्रेसचा नगरसेवक आहे तुमच्या त्यांच्या घरातल्या मुलीचं खून होतं आणि तुम्ही अशा स्टेटमेंट देता हे लाजीरवाणी गोष्ट आहे म्हणजे तुम्ही आतंकवाद्याला पाठीशी घालण्याचं काम कोण करत असेल जातीवादा कोण फैलावत असेल तर ते काँग्रेस पक्ष फैलावत आहे आणि आज गावामध्ये बापूसाहेब आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य असेल किंवा आमचे नेते सर्व असेल या ठिकाणी मी सर्वांच्या समक्षाने सांगतो मंद्रूप गाव भारतीय जनता पार्टीला दोन हजार लेड या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही मी स्वतः या जबाबदारीने विषय बोलतोय आणि आता ज्या ठिकाणी ही सभा होती आहे हे माझा वार्ड आहे स्वतःच या ठिकाणी आता तुमच्या समोर दिसत असेल सिमेंट कॉन्क्रीट चा रोड चालू आहेत जवळपास नव्वद लाखाचं काम माझ्या एकट्याच्या वार्डात चालू आहे हे कोणाच्या माध्यमातन झालंय बापू साहेबांच्या माध्यमातन झालंय भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं झालंय आजपर्यंत आमच्या गावामध्ये दहा रुपयाचा निधी कोणी दिला आणि जेवढा निधी आलाय ते मागच्या खासदार असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे जे पण नेते असतील त्यांनी दिल्यामुळे मंदिरचा विकास झालाय आम्हाला समोरच्या लोकांना बोलायला काही विषय नाही त्यांनी फक्त म्हणजे भारतीय जनता पार्टी जातीवादी पक्ष आहे बापूसाहेब जर जातीवादी केले असते तर आज मला वाटते माझ्या माझी बुद्धी कमी आहे जवळपास पंधरा ते वीस कोटीचं काम या मंदरूप गावामध्ये बापू साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे विचार करा मित्रांनो आपण विकासाच्या जा मागे जायचं जा? का हे रोज उठून आपलं गोलमाल करण्याच्या जा मागे जायचं जा? याचा विचार करून मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त कमाळ समोरील बटन दाबून आपण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विजयी करावं अशी मी सर्वांना हा जोडून विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र